जय भीम, नमो Buddha. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Yashwantrao ambedkar यांची इतिहासकारांनी दडवलेली माहितीविषयी आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Buddha भूषण प्रिंटिंग प्रेसची स्थापना केली होती. या प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे मुखपत्र छापत असत, जनता प्रबुद्ध भारत. आणि हे छापण्याची जबाबदारी त्यांनी Yashwantrao आंबेडकरांना दिली होती. परंतु एकदा अत्यंत कडक भाषेत डॉक्टर आंबेडकरांनी यशवंतरावांना पत्र लिहिले आणि त्या पत्रात त्यांनी त्यांना सुनावले की ह्या संस्था माझ्या समाजाच्या आहेत, यावर तुझा किंवा माझा मालकी हक्क नाहीत आणि म्हणून या संस्थेमध्ये या संस्थेतील कामामध्ये तुला ढवळाढवळ करण्याचा कोणताही अधिकार नाही. डॉक्टर आंबेडकरांनी हे पत्र तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन रोजी लिहिले होते. हे पत्र त्यांनी दिल्लीमधून लिहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाणानंतर यशवंतरावांनी स्वतःला धम्मकार्यासाठी झोकून दिले होते आणि बाबासाहेबांच्या सामाजिक समतेचे काम वेगाने सुरू ठेवले होते. Yashwantrao आंबेडकरांविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. यशवंतरावांना लहानपणापासूनच न्यूमॅनिटिक आणि पायाच्या पोलिओसारख्या आजाराने ग्रासले होते. गावठी औषधांच्या उपचाराने त्यांना बरे करण्यात आले. त्यांचे शिक्षण मॅट्रिकपर्यंत झाले होते. एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न रोजी त्यांचे लग्न मीराबाई यांच्यासोबत झाले. भैयासाहेबांनी सिमेंटचा कारखाना काढला. त्यानंतर मुंबई विमानतळाच्या परिसरात बांधकाम करणे हा नवीन उद्योग सुरू केला आणि त्यात त्यांनी कोणालाही वाटेकरी घेतले नाही. हा व्यवसाय सुरळीतपणे चालला होता. यशवंतरावांनी नंतर बाबासाहेबांच्या चळवळीत भाग घेण्यास सुरुवात केली. त्यांनी भारत भूषण प्रिंटिंग प्रेस हा छापखाना सुरू केला. पुढे या प्रेसचे Buddha भूषण प्रिंटिंग प्रेस असे नाव झाले. एकोणीसशे चव्वेचाळीस पासून बाबासाहेबांच्या जनता प्रबुद्ध भारत या मुखपत्रांचे व्यवस्थापन तेच पाहत होते. Buddha भूषण प्रिंटिंग प्रेसमध्ये बाबासाहेबांचा थॉट्स ऑन पाकिस्तान हा इंग्रजी ग्रंथ भैयासाहेबांनी छापला होता. बाबासाहेबांनी हा ग्रंथ भैयासाहेब व मुकुंदराव यांना अर्पण केलेला आहे. बाबासाहेबांचे फेडरेशन वर्सेस फ्रीडम आणि थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स हे ग्रंथही भैयासाहेबांनी छापले. त्यानंतर बाबासाहेबांच्या सांगण्यावरून आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांनी वा गो आपटे लिखित बौद्ध पर्व हा ग्रंथही आपल्या छापखान्यात छापून प्रसिद्ध केला.
भैयासाहेबांची इंग्रजी उत्तम होती. तसेच त्यांचे लेखन तर्कशुद्ध आणि विचारगर्भ असे. त्यांच्या लिखाणातील व भाषणातील विशेष उल्लेखनीय बाब म्हणी आणि वाक्प्रचार यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात असे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यानंतर भैयासाहेब भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष झाले. मी सारा भारत बौद्धमय करीन हा बाबासाहेबांचा संकल्प उराशी घेऊन भैयासाहेबांनी काम सुरू केले. त्यांनी अनेक ठिकाणी धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेतले, धम्म परिषदा भरविल्या, धम्म मेळावे सर्वत्र होत होते. प्रचार सर्वत्र जोरात सुरू केला. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट दरम्यान महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य असताना भैयासाहेबांनी विधान परिषदेत नवबौद्धांच्या हक्कांबद्दल हिरिरीने बाजू मांडली. तसेच या नवीन बौद्धांच्या सवलतीविषयी ते तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाईंनाही भेटले होते. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी श्रीलंका, थायलंड, म्यानमार, सारनाथ व दिल्ली येथे झालेल्या जागतिक बौद्ध परिषदांमध्ये भारतीय बौद्धांच्या समस्या मांडल्या. खेड्यापाड्यातील बौद्ध विहारांचे उद्घाटन केले. एकोणीसशे अडुसष्ट साली मुंबई येथे धम्म परिषद बोलविण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून चौदावे दलाई लामा यांना बोलविण्यात आले. या धम्म परिषदेमध्ये अनेक महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. त्यात संस्कार विषयक आचारसंहिता सर्वानुमते मान्य करण्यात आली. बौद्ध जीवन संस्कार पाठ या नावाचे पुस्तक तयार करण्यात आले. धम्मप्रसार कार्याचा एक भाग म्हणून एकोणीसशे सदुसष्टमध्ये अकराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी भैयासाहेबांनी स्वतः श्रामणेरची दीक्षा घेतली व त्या कालावधीत ते चैत्यभूमीतच राहत होते. त्यांचे नाव महापंडित काश्यप असे ठेवण्यात आले होते. एकोणीसशे एकोणसाठमध्ये ब्रिटिश भिक्खू महास्थवीर संघरक्षित लंडनहून आले असता त्यांनी भैयासाहेबांची भेट घेतली होती. वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आदर्श व्यक्तिमत्व होते. सामाजिक जाणीवेने त्यांच्या व्यक्तिमत्वात निर्माण केलेला वैचारिक हिमालय सामाजिक विषमता आणि अन्यायावर तुटून पडताना सहजच त्यांच्या स्वभावात काही वैशिष्ट्ये निर्माण होत गेली. त्यांचा स्वभाव तापट होता, पण तितकाच तो मृदूही होता. भैयासाहेब कधीही प्रखर नव्हते. भैयासाहेबांचा स्वभाव शांत होता. शिवाय शारीरिक व्याधीमुळे सुद्धा त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकला होता. संधिवाताचा सामना करताना सोसावे लागलेले दुःख त्यांनी कधी सामाजिक जीवनात उतरू दिले नाही.
बाबासाहेबांना एकूण चार मुले व एक मुलगी होती. भैयासाहेब हे बाबासाहेबांचे एकमेव वारस होते जे जगले. भैयासाहेबांनी राजकीय स्वार्थाचा त्याग केला, धम्म कार्य केले, तरीही काही त्यांना बदनाम करण्याचे सोडले नाही, ज्यामुळे भारतीय बौद्ध महासभेला अपेक्षित यश मिळवता आले नसले तरी जे काही आज भारतात बौद्धांची संख्या वाढलेली आहे ती भैयासाहेबांनी केलेल्या प्रयत्नाचा परिपाक आहे. एकोणीसशे बासष्टला भैयासाहेबांचा पन्नासवा वाढदिवस साजरा केला गेला होता. तेव्हा भैयासाहेब माझ्यासारख्या आंधळ्याची काठी आहेत असे गौरवोद्गार दादासाहेब गायकवाडांनी काढले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसत्व लाभलेले भैयासाहेब चळवळीत इतरांचे काठी बनले, चळवळीत इतरांना सहकार्य केले, चळवळीला दिशा देण्याचे काम केले. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Yashwantrao आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. यातल्या बऱ्याचशा अशा माहिती आहेत ज्या इतिहासकारांनी अजूनपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या नाहीत. आपला खरा इतिहास अजूनही आपल्याला माहीत नाही आणि म्हणून हा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा, बौद्ध धर्माचा खरा इतिहास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे विचार, सम्राट अशोकांचा खरा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.